महोदय, आदिवासी विकासच्या बारामध्ये बोल बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, या आदिवासी विभागामध्ये किंवा आदिवासींच्या विषय मांडताना दोन हजार सतरामध्ये बारा हजार पाचशे जे आदिवासी बोगस आदिवासींना खाली करून आदिवासींना भरती करायला पाहिजे म्हणून आदेश केलं होतं, पण ते आतापर्यंत ते आदिवासींची भरती केली गेली नाही. म्हणून माझी शासनाला विनंती आहे, ताबडतोब ते रिक्त जागावर आदिवासींची भरती करायला पाहिजे. दुसरं, शासकीय आश्रम शाळामध्ये धडगाव अक्कलकुवाचा जर विषय केला तर जेव्हा आदिवासींचे मुले शिकायला पाहिजे असं शासनाला वाटत असेल तर माझी शासनाला विनंती आहे, धडगाव अक्कलकुवा तालुक्यामध्ये दोनच मतदारसंघामध्ये साडेतीनशे शिक्षक रिक्त आहे, मग आदिवासींचे मुले कसं शिकणार? म्हणून माझी शासनाला विनंती, आदिवासी मंत्री सुद्धा येथे बसला आहे, नाही तर त्या रिक्त जागावर तात्पुरता कोणी दिलं गेलं नाही तर भरती केली. जेव्हा पेसा क्षेत्रामधून आदिवासी विकास खातं त्या पेसा क्षेत्रामध्ये भरती करायला पाहिजे होतं, पण पेसा क्षेत्रामधून एकही शिक्षक भर, भर, भरला गेला नाही. म्हणून माझी आदिवासी विकास मंत्रीला विनंती आहे का ते भरती ताबडतोब करायला पाहिजे. दुसरं, जे शासकीय आश्रमशाळामध्ये दूरचं तर मी बोलत नाही, अतिदुर्गम भागाच्या बोलत नाही, पण मुंबईमध्ये मुलींच्या शासकीय आश्रमशाळा आहे. मुंबईमध्ये मुलींच्या आश्र शासकीय आश्रमशाळा जे आपला वसतिगृह आहे त्या वसतिगृह भाड्याने आहे मुंबईमध्ये बिल्डिंग, आणि तिथे मी विजिट दिली असताना मुलीच्या डोक्या आणि पाय पायाखाली सा, सामान ठेवून झोपताय. हे व्यवस्था आदिवासींची मुली मुलींची व्यवस्था आहे. तिथे बेड नाही. पंच्याहत्तर मुलींना फातण्यासाठी हातळण्यासाठी ते गादी असते ते सुद्धा नाही, आणि पंच्याहत्तर मुलींना एकच चेंजिंग रूम आहे, चेंजिंग रूम एकच आहे. हे व्यवस्था आदिवासींची मुंबईमध्ये आहे, तर खेड्यावर काय असेल? म्हणून माझी आदिवासी विकास खात्यालाही विनंती आहे, मुख्यमंत्री साहेब आहे, अजितदादा पवार साहेब आहे, यांनाही विनंती आहे की आदिवासींचा जो बजेट आहे, आता आदिवासींचं बजेट आस्थापनावर खर्च केला जात आहे असं, तर माझी हात जोडून विनंती आहे, आदिवासींवर अन्याय नाही होऊ द्यायचं. माझी सरकारला हात जोडून विनंती आहे का आमच्यावर ते खर्च व्हायला पाहिजे.
चला, आता गिलोटीन आहे. साडेपाचला मंत्री कोण उत्तर देणार आहे?
दुसरं, आरोग्याचा विषय, आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये कुपोषणचा मोठा प्रश्न आहे आणि म्हणून कुपोषण मिटायला पाहिजे, म्हणून आदिवासी विकास आणि आरोग्याचा विषय आहे.
मंत्री कोण उत्तर देणार आहे? डायरेक्ट मागू का? डायरेक्ट मांडून टाकू?
पिंपळखुटा जसं अतिदुर्गम भागामध्ये आहे ते उपकेंद्र जे तालुका रुग्णालय मंजूर व्हायला पाहिजे.
कोण मंत्री देणार उत्तर आता?
आणि जे डॉक्टर आहे लगभग पन्नास टक्के पद नंदुरबार जिल्ह्यामध्ये डॉक्टरचे पद रिक्त आहे, ताबडतोब ते पदे भरावे एवढंच बोलतो आणि माझ्या दोन शब्द समाप्त करतो.
कोण देणार? दादा देणार उत्तर? दादा देणार?
जय हिंद, जय महाराष्ट्र.